आज घडीला देशामध्ये शरद पवार हे असे एकमेव नेते आहेत की त्यांनी कोणतंही राजकीय विधान करू द्या, ते विधान त्यांच्या समर्थकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविणारं असतं, तर विरोधकांना ते गुदगुल्या करणारं असतं. टीकाकारांना ते टीका करण्याची संधी देतं, तेच विधान समर्थकांना प्रतिवाद करताही येतो, ते असं विधान असतं. म्हणजे शरद पवार यांनी केलेलं विधान म्हणजे समर्थकांच्या असो की विरोधकांच्या असो वा टीकाकारांच्या असो, तो म्हणजे कोपराला बांधलेला गूळ असतो. त्याच्याकडं केवळ पाहायचं आणि आनंदी राहायचं, परंतु नेमका त्याचा अर्थ काय, खरा अर्थ काय हे आणखीही भल्या भल्यांना कळालं नाही. त्यामुळं अनप्रेडिक्टेबल राजकारणामध्ये जे म्हणतात ना की आपल्या चाली, राजकीय चाली कुणालाही कळू नयेत, असं एकमेव राजकीय नेतृत्व ज्यांच्या चाली किंवा कूटनीती ती आजवर कुणाला कळाली आहे असा दावा करणारा एकही मायकालाल पत्रकार असेल, राजकारणी असेल, आज घडीला तरी देशामध्ये अस्तित्वात नाही. शरद पवार म्हणतात की आमच्या पक्षामध्ये दोन मतप्रवाह आहेत. एक मतप्रवाहाला असं वाटतं की त्यांनी अजित पवारांसोबत जावं, तर दुसऱ्याला वाटतं की आपण भाजपाला विरोध करण्यासाठी आपण स्वतःचं बळ वाढवण्यासाठी आपलं संघटन वाढवावं असं त्याला वाटतं. या आमदारामध्ये काही हे दोन प्रवाह असले तरी माझे खासदार हे एकाच मताचे आहेत. आणि जर तुम्ही म्हणाल की पक्ष बांधणीसाठी ज्यांनी ज्यांनी खरं स्थापनेपासून ज्यांनी योगदान दिलं ती सगळी विखुरलेली मंडळी जर एका जागेवर आली तर आश्चर्य वाटायला नको. आणि या दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एकत्र यायचं का नाही यायचं, विरोधी बाकावर बसायचं का सत्ताधारी बाकावर बसायचं त्यांनी, हे अजित पवार आणि सुप्रिया सुळे दोघे जण एका जागेवर बसतील आणि काय ते ठरवतील. त्यांचं हे राजकीय विधान, त्यांनी केलेलं त्यांच्या पक्षाबद्दल मांडलेलं मत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यापासून ते जी काही मतं मांडत होती ते त्या मताला कुठंतरी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ऐक्याकडे चालला आहे असा अंदाज आता या घडीला बांधता येतो. आता हे विधान आता म्हणजे हे विधान एकनाथ शिंदेच्या सेनेला फार आनंद देणारं झालं. इतका आनंद दिला या विधानाने की संजय शिरसाट म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचं अगदी पूर्वापार ठरलेलं आहे की ते दोघे जण एकत्र येतील आणि शरद पवार यांच्या बोलण्यावरून ते आता एकत्र येणार आहेत. आता ह्या महाविकास आघाडीच्या बगलबच्चांना म्हणजे या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला त्यांना असं म्हणायचं होतं की त्यांना ती सगळ्यात मोठी चपराक आहे.
तर आता जी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला हेच विधान, ते असंही म्हणतायत की शरद पवार साहेब म्हणाले काय? शरद पवार साहेब म्हणाले की ही महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी ही निष्क्रिय आहे, सध्या ती सक्रिय नाही आहे. ती सक्रिय होण्यासाठी त्यांनी ते विधान केलेलं असेल आणि ते तसे म्हणणार नाही आहेत, परंतु आमच्याकडे जसे आमच्या पक्षात की काही सत्तेशिवाय न जगणारे नेते होते, तसे शरद पवार साहेबांच्या पक्षात सुद्धा सत्तेशिवाय न जगणारे असे काही नेते आहेत. आणि त्यामुळं हे आम्ही शरद पवार साहेबांशी बोलून काय ते बघू. म्हणजे शरद पवारांनी हे केलेलं विधान म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक होणार आहे का? का शरद पवारांचं हे विधान म्हणजे अजित पवारांच्या सुद्धा कोपराला बांधलेला गुळ आहे, तेही संभ्रमात आहेत का? शरद पवार आणि अजित पवार हे कधीही वेगळे नव्हते असा एक गट आहे राजकारणात आहे, पत्रकारितेमध्ये आहे, की त्यांना पक्क असं आजही वाटतं ठामपणे की शरद पवार आणि अजित पवार हे वेगळे कधीच झालेले नव्हते. म्हणजे या संदर्भात ते बोलताना म्हणतात छगन भुजबळासारखे असतील, प्रफुल्ल पटेलासारखे नेते असतील किंवा आणखीन ते तुमचे दिलीप वळसे पाटील असतील, ही राजकीय नेते असे होते की ते काही केलं तरी ते शरद पवारांची साथ सोडणारे नक्कीच नव्हते. आणि एक संघ राष्ट्रवादीमध्ये ते अजित पवारांचे विरोधक म्हणून ओळखले जात होते पक्षांतर्गत. ते जात आहेत म्हणजे शरद पवारांचा पक्ष हा फुटलेलाच नव्हता असा सुद्धा दावा केला जातो. मग यामध्ये याचा खरा अर्थ काय होतो? बरं, शरद पवारांचा पक्ष फुटला तेव्हापासून जशी शिवसेनेमध्ये आदळआपट झाली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेमध्ये जशा टोकाच्या टीका केल्या गेल्या, तसा प्रसंग फारसा सहसा राष्ट्रवादीमध्ये घडून आला नाही. म्हणजे सामाजिक कार्यक्रम असतील, शरद पवार, अजित पवार, सुप्रियाताई सुळे ह्या एका मंचावर येतात, सामाजिक तर येतात, परंतु ते शैक्षणिक कार्यक्रमात येतात, कौटुंबिक कार्यक्रमात येतात. म्हणजे त्यांचा संवाद हा पक्ष फुटला तरी त्यांचा संवाद मात्र तुटलेला नाही. म्हणजे एकंदरीतरित्या शरद पवार यांनी भाजपच्या देवेंद्र फडणवीसांच्या कोपराला गुळ बांधला का? कारण अर्धी राष्ट्रवादी जर शरद पवारांपासून अजित पवार वेगळे झाले नसते तर अर्धी राष्ट्रवादी म्हणजे नवाब मलिक असतील, अनिल देशमुख असतील, आणि त्यात आता अजित पवारांचा सुद्धा नंबर लागण्याची जास्तीची शक्यता वाटत होती. त्यामुळं कदाचित हे पाऊल उचललं गेलं नाही. म्हणजे अजित पवारांच्या माध्यमातून म्हणजे या भाजपच्या सुद्धा कोपराला गुळ बांधलेला तर नव्हता ना.
आणि मग काय झालं असतं? अर्धी राष्ट्रवादी तुरुंगात राहिली असती आणि अर्धी राष्ट्रवादी भ्रष्ट म्हणून ती निवडणुकीला सामोरं जाऊ शकली नसती. त्यापेक्षा सत्तेचा लाभ मिळून पक्ष जिवंत राहिला, हे तर खरं शरद पवारांचा डाव नव्हता ना का? आता बरं खरं सांगायचं झालं तर मग शरद पवार आता शिवसेनेला आनंदात ठेवतायत, भाजपाला आनंदात ठेवतायत आणि त्यांचे समर्थक आहेत त्यांना सुद्धा आनंदात ठेवतायत. म्हणजे विरोधकांना सुद्धा आणि समर्थकांना सुद्धा शरद पवार काय करतात हेच कळत नाही. याचं तर खरं नाव शरद पवार म्हणतात ना, म्हणून ते बरेच हे किंवा त्यांच्या धर्मपत्नीला सुद्धा पवार साहेब किती कळाले हे सांगता येणार नाही असं बोललं जातं. मग किती गहन किती खोल. परंतु आता एकच प्रश्न असा राहतो की खरोखर आयुष्यभर ज्या विचारधारेवर शरद पवार साहेब चालले ती शाहू फुले आंबेडकरी विचारधारा, ती विचारधारा सोडून शरद पवार हे आता उतारवयामध्ये स्वतः भाजपा म्हणजे उजव्या विचारधारेकडे झुकतील का? मग त्यांच्या या राष्ट्रवादीच्या ऐक्याचा खरा अर्थ नेमका काय होत असू शकतो? आपल्याला काय वाटतं या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या ऐक्यावर? म्हणजे रोहित पवार, छगन भुजबळ, ते आता एक एक सर्व नेते, उत्तम जानकर, ही सगळी मंडळी आता अगदी स्पष्ट ऐक्याच्या बाजूने बोलतात. पण शरद पवार हे खरोखर ऐक्य करतील का? आणि ऐक्य म्हणजे नेमकं एकत्रितरित्या म्हणजे भाजपामध्ये त्या सत्तेमध्ये जाणं का सुप्रिया सुळेंना केंद्रात मंत्रिपद मिळून राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि केंद्रामध्ये सुप्रियांच्या सुळेंच्या माध्यमातून एखादं मंत्रिपद पदरात पाडून घेतील का? आपल्याला काय वाटतं, शरद पवार यांच्या या राजकीय विधानांचा खरा अर्थ काय असू शकतो? याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर सांगा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.